आकापूर MIDCमध्ये महत्त्वाचं म्हणजे या महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते विजूभाऊ वडेट्टीवार यांच्याशी संबंधित फॅक्टरीसुद्धा भाऊच्या मतदारसंघात त्यांना करावी लागली. यावरून तुम्ही विचार करू शकता की सुधीरभाऊ हे किती विकासाच्या बाबतीत समोर गेलेले नेतृत्व आहे. जेव्हा महाराष्ट्राच्या विरोधी पक्षनेत्यांनाही आपल्या सुधीर भाऊंच्या MIDCत येऊन उद्योग सुरू करावा लागते, त्यांना त्यांच्या मतदारसंघात अजूनही MIDC develop करण्यात येता आली नाही. म्हणून सर्वसामान्य जनतेने आणि इथल्या युवक बेरोजगारांनी सर्वांनी ठरवलं आहे की आम्हाला न्याय मान्य सुधीरभाऊच देऊ शकतात. म्हणून यावेळेस मोठा विजय सुधीर भाऊंना या क्षेत्रातील जनता मिळवून देईल.
एक स्वच्छता दूत म्हणून प्रसिद्ध आहे, तर आता जे वातावरण निवडणुकीचं सुरू आहे त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
सध्या वातावरण म्हणजे तीन याचं वातावरण आहे, पण माननीय सुधीर भाऊ यांचं वातावरण चांगलं आहे. मी जस्ट आता अर्धा घंटाचा फिरून आलो आणि गावागावात जे विकास झाला आहे त्याच्याबद्दल सगळे जनसामान्य बोलत असतात आणि पाण्याचा असेल, रस्ते असेल, नाली असेल, चांगल्या बिल्डिंगी आहेत, याच्याबद्दल सगळ्यांच्या तोंडून सुधीर भाऊचं नाव समोर येत आहे.
तर आणखी उमेदवार आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
बाकीचे उमेदवार आता ते म्हणजे संतोष भाऊ असेल, ते 35 वर्षापासून राजनीतीत आहेत, पण ते आता गेल्या वर्षभरातून आता जनसामान्यांच्या समोर आले. जसा वाव पाहिजे होता तसा त्यांचा नव्हता. आणि गावतरे मॅडम ह्या पण आता 6 महिन्यापासून आले, त्या डॉक्टर आहेत, पण तेवढा काही नाही, फक्त नावापुरतं उभ्या आहेत असं आम्हाला असं वाटतं. पण ते चायपेक्षा कितली गरम गरम असं वाटतं आणि त्या फक्त आम्हाला तर वाटतं की जातीच्या याच्यावर फक्त त्या वोट मागत आहे. बाकी कुठलाही असा म्हणजे काम विकास काही झाला नाही आणि त्या 6 महिन्यात कुठलाही असा आपल्याला विकास आम्हाला युवकांना दिसला नाही.
कुठल्या प्रकारचे विकास कार्य मूलमध्ये झाले असं तुम्हाला वाटते?
रस्ते आहेत, नाली आहे, तहसील कार्यालय, पंचायत समिती आहे आणि बाकी सोमनाथचं डेव्हलपमेंट आहे. म्हणजे सोमनाथ, मी एक तर सोमनाथ जे स्वच्छता अभियान करतो दर रविवार आणि सोमवारी बुधवारी असं, आणि तिथं पण 2 कोटी रुपये मंजूर झाले आणि चांगला विकास तिथं झाला. आणि स्वच्छतेबाबत पण कुठं कुठं चांगले डस्टबिन दिलेले आहेत. मला पण भाऊनी आता स्वच्छता अभियानासाठी 5 सायकली दिल्या, मी रोज सकाळी जाऊन फिरतो. आणि नुकताच आता मॅनिफेस्टोमध्ये आम्ही 2 प्रश्न टाकले होते का आम्हाला ह्या पाहिजे, तर त्यांच्या मागणी तर पॉलिटेक्निक कॉलेज मंजूर झालेलं आहे आणि ई लर्निंग शाळा ज्या मोठ्या मोठ्या गावात आहे आणि लायब्ररी ह्या मंजूर केल्या, त्याच्यामुळं आम्हाला अजून थोडा चांगला विकास होईल असं वाटत आहे.